ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये केसचा निकाल लागलेला आहे. C C T V footage, bank record या सगळ्यानंतर प्रियाला खरं बोलण्यावर पर्याय तर राहिला नाहीच आहे, पण ज्याबरोबर साक्षीचं कारस्थान समोर आलंय त्याचबरोबर प्रियाचं सुद्धा कारस्थान एका कागदामुळे समोर आलंय आणि त्यानंतर मग मात्र प्रिया फुटली. फुटलेल्या प्रियाने आता सगळा कच्चा चिठ्ठा खोललाय, कारण तिचं जर का सत्य समोर आलंय, तिचं सत्य समोर आलंय, मग तिने साक्षीचं सत्य फोडलंय, साक्षीने तिचं सत्य फोडलंय, दोघींनी एकमेकींची सत्य फोडत आता कोर्टासमोर जो काही धमाका झालाय पाहू. अर्जुन सांगत असतो, मिस साक्षी तुम्ही मला सांगाल का, मी तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहेत, त्याच्यापैकी एक तरी ऑप्शन सिलेक्ट करा आणि तुम्ही मला सांगून मोकळे व्हा की त्या रात्री नक्की आता तुम्ही म्हणजे तिकडे का गेला होतात, सांगाल का? यावरती मग आता साक्षी मनातल्या मनात ऑप्शन तयार करत असते. त्यावरती अर्जुन म्हणतो किती वेळ झाला, लवकर बोला. अर्जुन तिच्यावरती प्रेशर करतो आणि साक्षी म्हणते सांगते सांगते. ती मनातल्या मनात खोटं नाटक तयार करत असते. मुळातच जर का दामिनी तिची मदत करत आहे तर दामिनी तिचं प्रिपरेशन का करून घेत नाही की तू काय बोल म्हणून, याच्यावरूनच दामिनीवरती संशय येतो. तोपर्यंत इकडे साक्षी सांगायला लागते, कसं आहे ना, म्हणजे त्या दिवशी मी आश्रमाच्या रोडने चालले होते, ज्या वेळेला मी आश्रमाच्या रोडने चालले होते आणि त्याच वेळेला आश्रमाच्या रोडने चालल्यामुळे आता इकडे मला मला या सगळ्यामध्ये तिकडे प्रिया दिसली. प्रिया आश्रमात जात होती हे मला दिसलं आणि त्यामुळे त्यामुळे आता मी काय विचार केला की माझे पैसे हिच्याकडून घ्यायचेच आहेत ना, तर मी आत जाते, मी पैसे घेते असा मी विचार केला आणि त्यानंतर मी आतमध्ये गेले. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो अच्छा, म्हणजे तुम्ही तन्वीला तिकडे पाहिलं होतं म्हणून तुम्ही तिकडे गेला होतात का, अच्छा अच्छा, आता ही गोष्ट की तुम्ही त्याचमुळे तिकडे गेला होतात, बरं मग आत झाल्यावरती काय बघितलं तुम्ही? त्यावरती मग आता ती सांगायला लागते काही नाही, मी आत गेले आणि त्यानंतर मी प्रियाला म्हटलं की तू माझे पैसे दे, तू माझे पैसे दे आणि पैसे दिल्यावरती आता इकडे तू मला लगेचच मोकळं कर. तर तिने मला काही पैसे दिले नाहीत, पैसे दिले नाहीत, काही नाहीत, तिने मला तसंच तिकडून पाठवलं. यावरती अर्जुन म्हणतो एक मिनिट, म्हणजे म्हणजे तिकडे विलास आणि मधुभाऊ यायच्या आतच तुम्ही तिकडून निघून गेलात? यावरती ती सांगते हो. अर्जुन म्हणतो एक मिनिट, तुम्हाला आठवत असेल तर मी कोर्टामध्ये डॉक्युमेंट्स पाठवलेले आहेत, डॉ कोर्टामध्ये डॉक्युमेंट्स साईन करून दिलेले आहेत आणि डॉक्युमेंट्स सांगितले सांगतायत की त्या दिवशी खुनाच्या रात्री खून होईपर्यंत तितक्या वाजेपर्यंत तुम्ही तिकडे होतात. मग तुम्ही मला सांगा, जर का तुम्ही या सगळ्यामध्ये म्हणताय की तुम्ही प्रियाला भेटलात आणि तिकडून निघून गेलात, जर प्रियाला भेटून तुम्ही तिकडून निघून गेलात तर तिकडे आता तुमचं लोकेशन कसं?
आता साक्षी अजून गडबडते आणि ती एक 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 करत खोट्यावरती खोटं खोट्यावरती खोटं हे सगळं बोलायला लागते. त्यानंतर मग आता साक्षी सांगायला लागते माझं लोकेशन. यावरती अर्जुन म्हणतो हो हो, कारण तुमचा मोबाईल तिथेच होता, ही गोष्ट समोर आलेली आहे, तुमचा मोबाईल तिकडून कुठे हललाच नाहीये, मग तुम्ही जर का खुनाच्या रात्री तिकडे निघून गेलात मग तुमचा मोबाईल तिकडे कसा आला? साक्षीला कळतच नसतं की मी काय बोलू कसं बोलू, ती या सगळ्यामध्ये अशी काही गडबडलेली असते. आणि त्यानंतर मग आता साक्षी म्हणायला लागते हा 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 मला आठवलं आठवलं, माझा ना माझा फोन तिकडे राहिला होता, कारण मी प्रियाकडून ज्या वेळेला निघाले त्याच वेळेला माझा आता मोबाईल तिकडेच राहिला. त्यानंतर मग आता तो सांगायला लागतो अच्छा म्हणजे तुमचा मोबाईल तिकडेच राहिला. यावरती ती सांगते हो म्हणजे माझी पर्सच तिकडे राहिली. अर्जुन म्हणतो अच्छा. आता साक्षी आपल्या ह्याच्यात अशी अडकत चाललेली असते की ती एक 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 गोष्टी आता खोटं बोलण्याच्या नादामध्ये पूर्ण अडकते. अर्जुन म्हणतो ओके म्हणजे तुमची पर्स तिकडे राहिली. यावरती प्रिया म्हणते हो. साक्षी म्हणायला लागते हो माझी पर्स तिकडे राहिली. असं म्हटल्यावर ती मग मात्र लगेचच आता इकडे साक्षी सांगते माझी पर्स तिकडे राहिल्यामुळे मी पुन्हा एकदा तिकडे गेले आणि पर्स आणण्यासाठी. यावरती अर्जुन म्हणायला लागतो एक मिनिट, तुमची पर्स तिकडे राहिली म्हणताय, मग जर का पर्स तिकडे राहिली तर त्यानंतर ती पर्स कधी कलेक्ट केलीत, कारण त्याच्यामध्ये क्रेडिट कार्ड आणि बाकी सगळं असेल आणि खुनाच्या वेळेला तुमची पर्स पोलिसांना सापडली नाही, मग ती पर्स कुठे होती? आता साक्षी मनातल्या मनात परत विचार करायला लागते की काय बोलू कसं बोलू आणि या सगळ्यामध्ये याला काय सांगू. मग हे सगळं म्हटल्यावर ती साक्षी आता सांगायला लागते की हा मी हेच सांगत होते की ती पर्स. आता इकडे रविराज म्हणतात काय ग तन्वी, तू मला सांगितलं नाहीस की ती तुझ्याकडे पैसे मागायला खुनाच्या रात्री आली होती. आता प्रिया विचार करते ही साक्षी ही साक्षी आता काही ना बाई बोलत चाललेली आहे आणि ही साक्षी आता जे काही बोलते ते सगळं सगळं आता इकडे मला जर का या सगळ्यामध्ये आता काय करू कळत नाही. ती म्हणते हो बाबा ती आली होती, ती आली होती आणि ती आली होती हे मी बोलायच्या नादामध्ये विसरून गेले असं ती म्हणते. आता रविराजांना धक्काच बसतो. बरं हे सगळं झाल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो बोला मग ती पर्स तुम्हाला कुणी दिली, प्रियाने आणून दिली का, काय नक्की झालं? असं म्हटल्यावर ती मग लगेचच ती सांगते नाही म्हणजे मुळातच ती आता पर्स मीच घ्यायला गेले. अर्जुन म्हणतो कधी? यावरती ती सांगायला लागते हो मी ती पर्स घ्यायला गेले त्याच रात्री, म्हणजे नंतर मी मला लक्षात आलं तेव्हा मी गाडी यू टर्न मारली आणि मी त्या रात्री तिकडे गेले असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे ती सांगायला लागते. अर्जुन म्हणतो अच्छा मग त्या रात्री तुम्ही तिकडे गेल्यावरती काय घडलं ते तुम्ही कोर्टाला सांगा. त्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते हो मी हे कोर्टाला सांगायलाच आलेली आहे इकडे, म्हणजे खरं सांगायचं तर त्या रात्री मी जेव्हा गेले ना त्यावेळेला आता इकडे मला मला ना एक दृश्य भयंकर दिसलं. तिकडे मधुभाऊ आणि विलास हे दोघं जण पडले होते. विलासच्या आता इकडे छातीमधून रक्त येत होतं. यावरती अर्जुन म्हणतो एक मिनिट, विलासच्या छातीतून रक्त येत होतं ना, मग तन्वी म्हणजे प्रिया कुठे होती? यावरती ती म्हणते नाही नाही, मी इतकं काही बघत बसले नाही, मी घाबरले, मी पॅनिक झाले आणि त्यानंतर तडक मी तिकडून निघाले. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो अरे असं कसं म्हणताय तुम्ही, तुम्ही तर एक सुजाण नागरिक आहात ना, तुम्ही जर का सुजाण नागरिक आहात तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही एक गोष्ट करायला पाहिजे होती की तुम्ही तिकडे गेल्यावरती तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे बघायला पाहिजे होतं ना की सुजाण नागरिक म्हणून आता तुम्हाला या सगळ्यामध्ये आता म्हणजे काय झालंय की खून झालाय तर ह्या गोष्टी कशा घडल्यात हे जोपर्यंत तुम्ही बघत नव्हतात तोपर्यंत तुम्ही निघालात कसे? यावरती ती म्हणते मी खूप घाबरले होते, मी खूप पॅनिक झाले होते, मला खरंच कळत नव्हतं की मी काय करायचं आहे ते, असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो असं कसं, त्या रात्री इतका मोठा खून झाल्यावरती तुम्ही तिकडून निघालात, पण मला सांगा मग फिंगरप्रिंट कसे काय तुमचे त्याच्यावरती? तुम्ही ज्या वेळेला तिकडे गेलात त्यावेळेला तिकडे झटापट चालू होती, प्रिया आणि मधुभाऊंच्यात झटापट चालू असताना मग तुम्ही आता तिकडे गेलात, ती बंदूक खेचण्याचा प्रयत्न केलात आणि त्यानंतर तुमचे ठसे त्याच्यावरती आले का? यावरती ती आता गडबडते, काय बोलू तिला काहीच कळत नसतं. यावरती आता इकडे Damini objection objection milord, objection milord हे बोलून बोलून थकते, पण मिलॉर्ड तिला म्हणजेच जज साहेब तिला आता कोणत्याही प्रकारे ऑब्जेक्शन देण्यासाठी तयार नसतात किंवा किंवा या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारे ते तिला काहीही हे करण्यासाठी तयार नसतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो ठीक आहे, म्हणजे तुम्ही जर का या सगळ्यामध्ये त्या रात्री तिकडे गेला होतात हे जर का तुम्ही मान्य करताय तर त्यानंतर मग आता तुम्ही गेल्यावर ती प्रिया तुम्हाला कुठे होती ती दिसली नाही. यावरती ती सांगायला लागते हो प्रिया कुठे होती ती मला अजिबात दिसली नाही. यावरती मग अर्जुन म्हणतो ठीक आहे, मग माझ्या अजून एका प्रश्नाचं उत्तर द्या. असं म्हणत अर्जुन तिला इतका गोंधळवून टाकतो, इतका गोंधळवून टाकतो की ती या सगळ्यामध्ये पुरती अडकलेली असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे प्रतिमा खूप घाबरलेली असते. प्रतिमाला सतत आपल्या डोळ्यासमोर तेच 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 दृश्य दिसत असतं आणि प्रतिमा विचार करत असते काय नक्की हे माझ्यासोबत घडतंय, मला नक्की हा भास होतोय की काय होतंय. तिला आपल्यावर शंका यायला लागते की नक्की आपल्यासोबत काय घडते आणि प्रतिमा खूपच पॅनिक व्हायला लागते. प्रतिमा विचार करायला लागते आणि त्यानंतर आता इकडे प्रतिमा विचार करायला लागते की खरंच मला वेड लागलेला आहे का? यावरती मग आता लगेचच ती विचार करते नाही नाही असं कसं होईल, आणि ती एकदम भांबावून जाते. आणि त्यावरती आता इकडे लगेचच ती सांगायला लागते की एक गोष्ट म्हणजे इकडे अश्विन तिला म्हणायला लागतो प्रतिमा त्या तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, मी इकडे आहे ना आणि मी इकडे आहे तर आता तुला काही टेन्शन नाहीये. आणि आता या सगळ्यामध्ये इकडे लगेचच ती बोलायला लागते, मला खूप भीती वाटते अश्विन. अश्विन म्हणतो तू घाबरू नको, मी आहे. इकडे अर्जुनची साक्ष चालूच असते. अर्जुन सांगतो तुम्ही त्यावेळेला तिकडे गेल्यावरती बंदुकीवरती ठसे कसे आले हा प्रश्न अजूनही अनुत्तरित राहतो आणि मला तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही सांगा की या सगळ्यामध्ये जर का आत्तापर्यंत तुम्ही कोर्टासमोर प्रत्येक वेळेला साक्ष बदलत आलात, मग आज तुम्हाला का उपरती झाली की या सगळ्यामध्ये तुम्ही आता खरं बोलावं? बोला लवकर, तुम्ही खरं बोलण्याची तुम्हाला उपरती का झाली हे सुद्धा तुम्ही कोर्टाच्या समोर सांगितलं तर बरं होईल. असं म्हटल्यावर ती प्रिया आता सटपटते इकडे की आता ही काय सांगेल आणि साक्षी पण गडबडते. साक्षी सांगायला लागते नाही नाही म्हणजे कसं आहे, मी आत्तापर्यंत कोर्टाला हे सांगत होते की मी तिकडे गेले नव्हते कारण मला वाटलं की या सगळ्या प्रकरणामध्ये मी अडकेन आणि मला या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही अडकवाल आणि म्हणूनच मी खूप पॅनिक झाले, मी पॅनिक झाले आणि मी कोणालाच काहीच सांगितलं नाही आणि त्यामुळे मी खोटं बोलले. पण आज आज ज्या वेळेला तुम्ही माझं लोकेशन काढलं, तुम्ही माझं लोकेशन काढलं आणि त्यावेळेला मला खो खरं बोलणं भाग पडलं कारण माझे लोकेशन तिकडे आल्यामुळे आता माझ्यावरती पुन्हा एकदा चुकीचा आरोप येईल आणि म्हणून मी हे सगळं बोलले. अर्जुन म्हणतो काय साक्षी तुम्ही म्हणजे तुम्हाला न्यायव्यवस्थेवरती अजिबात विश्वास नाहीये का? ही न्यायव्यवस्था तुमच्या तुमच्या मदतीसाठी तयार झालेली आहे, ही न्यायव्यवस्था तुम्हाला मदतच करण्यासाठी आलेली आहे. असं असताना तुम्ही न्यायदेवतेवरती विश्वास न ठेवता असं कसं काय विचार करताय? नाही नाही, मला आता सगळं तुम्हाला नीट समजावून सांगायला पाहिजे. पूर्णाजीला कळतच नसतं की नक्की काय चाललंय. तन्वी एक बोलते, साक्षी एक बोलते, दोघींचा ताळमेळ नाहीये आणि या दोघी जणी आता खोटं बोलतायत हे शंभर टक्के. पूर्णाजी, कल्पना हे सगळ्यांना प्रियाबद्दलचं मत बदलत चाललेलं असतं. साक्षी म्हणते मी खरंच सांगते आहे, मी काहीही केलेलं नाहीये, मला यात अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, मी फक्त प्रियाकडून पैसे मागायला गेलेले, त्यानंतर मी हे हे दृश्य बघितलं. आता ही सगळी बांधणी असते प्रियाला अडकवण्याची, म्हणजे त्या मधल्या वेळामध्ये हे काय झालं हे सगळं आता सिद्ध करण्याची आणि त्याच्यातच मधुभाऊंना मारलेल्या त्या वासवरती प्रियाचेच फिंगरप्रिंट असतात, त्यामुळे हीच गोष्ट हाताशी धरून प्रियाला अडकवण्याचा प्रयत्न करण्यात येत असतो आणि प्रियाला या सगळ्यामध्ये या गोष्टी कळत असतात. प्रिया विचार करते नाही नाही, ही साक्षी तर मला अडकवल्याशिवाय गप्प बसणार नाहीये, काय करू हिचं. तोपर्यंत सगळेजण आता इकडे विचार करत असतात की नक्की आता अर्जुन पुढची केस काय लढणार. त्यावेळेला अर्जुन म्हणायला लागतो आता मला शेवटच्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, परत तुम्हाला जेव्हा बोलवेन तेव्हा बोलवेन, पण या वेळेला मला तुम्ही सांगा की तुम्ही विलासला ओळखत होतात का, विलास आणि तुमचा काही संबंध होता का, किंवा या सगळ्यामध्ये विलास आणि तुम्ही याच्या आधी भेटला होतात का? यावरती साक्षी म्हणते काहीच गरज नाहीये, विलास आणि माझा संबंध असण्याची तीळ मात्र शक्यता नाही, कारण विलास आणि मी कधी भेटलोच नाही, काय संबंध विलासशी माझा, मला नव्हतं माहिती विलास कोण काय ते, विलास मला माहीतच नव्हता, असं म्हणत ती आपले हात वरती करते.
अर्जुन म्हणतो ठीक आहे मिलॉर्ड, साक्षी शिकरे यांना खाली बसण्याची परवानगी द्यावी आणि त्यानंतर माझा पुढचा विटनेस, त्याची मी ऑलरेडी कोर्टामध्ये परवानगी घेतलेली आहे, त्या विटनेसला बोलवण्याची परवानगी मिळावी. असं म्हटल्यावर की आता हा नक्की कोणता पुरावा पुरावा आणणार आहे, म्हणजे काय नक्की अर्जुन सुभेदारने आता कोणता विटनेस आणणार आहे असं म्हणत सगळ्यांना चिंता पडते की आता काय धमाका होणार आणि उत्कंठतावर्धक ही आता केस चालू असते आणि त्यामुळे आता इकडे लगेचच सगळेजण वाट पाहत असतात की कोण नक्की येणार. आणि पुढचा आता साक्षीदार असतो तो म्हणजे महिपत शिकरेचा जो माणूस आता इकडे दरवेळेला महिपत शिकरेला मदत करत असतो पैसे डिपॉझिट करण्यासाठी किंवा त्याचा राईट हँड म्हटला तरी सुद्धा चालेल. आणि तो आता तिकडे येतो आणि तो आल्यानंतर महिपत डोक्याला हात लावतो. आता हा कसा काय अर्जुनच्या हाताला लागला, हा अर्जुनच्या हाताला लागल्यामुळे आता खूप मोठं गडबड होणार असते. बरं, तो आल्यावरती इकडे आता तो अर्जुन विचारायला लागतो की तुम्ही सांगाल का की तुम्ही काय कामं करता? यावरती तो म्हणतो मी महिपत शिकरे यांच्याकडे कामं करतो. त्यावरती अर्जुन म्हणतो काय काय कामं करता? त्यावरती तो सांगतो ते जे सांगतील ती मी कामं करतो. यावरती मग आता अर्जुन म्हणतो एस एस कन्स्ट्रक्शन या कंपनीमध्ये हा माणूस काम करतो आणि याचे सगळे मी डॉक्युमेंट्स ऑलरेडी कोर्टाकडे सादर केलेले आहेत. असं म्हटल्यावरती एस एस कन्स्ट्रक्शन म्हणजेच महिपत शिकरे यांचं साक्षी शिकरे म्हणजे साक्षी शिकरे कन्स्ट्रक्शन आहे आणि हे सगळं कोर्टासमोर ऑलरेडी डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, त्यामुळे याने खोटं बोलायचा काही प्रश्नच येत नाही. बरं, आता मला कोर्टाला हे सांगायचं आहे की प्रत्येक वेळेला महिपत शिकरे यांची बँकेची जी काही कामं असतील ना तो हा माणूस करतो आणि हे तो पण नाकारू शकत नाही, हे महिपत शिकरे पण नाकारू शकत नाही, कारण माझ्याकडे या संदर्भातले सीसीटीव्ही फुटेज आहेत जे मी कोर्टासमोर सादर करू इच्छितो. असं म्हणत अर्जुनने कोर्टासमोर ते सीसीटीव्ही फुटेज सादर केलेले असतात. म्हणजे प्रत्येक वेळेला बँकेमध्ये तो जातो, प्रत्येक वेळेला बँकेत जाऊन तो महिपत शिकरेची कॅश डिपॉझिट करतो, प्रत्येक वेळेला महिपत शिकरेची कॅश डिपॉझिट करून तो आता बँकेतनं परत येतो आणि त्यावरती आता इकडे पाहायला लागतो रविराज, म्हणजे रविराज या सगळ्यामध्ये आता प्रियाकडे पाहायला लागतात. त्यावेळेला मग आता प्रियाला ते म्हणतात तुला माहिती आहे सगळं. मग साक्षीला विचारलं जातं, साक्षीला विचारलं तर तुम्ही सांगा की या सगळ्यामध्ये आता तुम्ही या माणसाला ओळखता का? त्यावरती आता साक्षीला होकार देण्याशिवाय पर्यायच नसतो, कारण साक्षी या सगळ्यामध्ये अशी काही अडकलेली असते की ती आता या सगळ्यामध्ये कोणतंही उत्तर देऊ शकत नसते. मग अर्जुन सांगतो हे बघा, प्रत्येक वेळेला बँकेमध्ये जाऊन कॅश काढणं, कॅश डिपॉझिट करणं, प्रत्येक वेळेला या सीसीटीव्ही मध्ये ते कॅप्चर झालेले आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच दामिनी सांगायला लागते एक मिनिट, मला कळत नाहीये की अर्जुन सुभेदार या कोर्टाचा का वेळ वाया घालवतायत. म्हणजे मी पुन्हा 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 अर्जुन सुभेदार यांना एकच गोष्ट सांगू इच्छिते की कोर्टाचा वेळ खूप महत्वाचा आहे, काय गरज पडले असा वेळ वेस्ट घालवण्याची. अर्जुन म्हणतो एक मिनिट दामिनी देशमुख, मी पण तुम्हाला परत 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 तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, मी कोर्टाचा वेळ कुठेही वाया घालवत नाहीये, कोर्टाचा वेळ वाया घालवण्यासाठी माझ्याकडे वेळच नाहीये.
मुळातच हे सगळं रिलेटेड आहे, तुम्ही पाहू शकाल. म्हणजे ज्या वेळेला आता इकडे त्याने म्हणजे ह्या माणसाने जी कॅश घेतलेली होती ना, ती कॅश त्याने काढली आणि तीच कॅश विलासकडे होती आणि या सगळ्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. म्हणजे त्याने बँकेतून जी कॅश काढली, त्याने बँकेतून कॅश काढल्यानंतर मग आता त्याने ती कॅश हवाली केली होती ती म्हणजे आता इकडे विलासच्या, आणि तीच कॅश विलासने विलासने तीच कॅश दिली होती ती म्हणजे आता इकडे मधुभाऊंना. यावरती दामिनी म्हणते, मला तर कळतच नाहीये की अर्जुन सुभेदार यांचं चाललंय तरी काय, म्हणजे अर्जुन सुभेदार हे सगळं का करतायत मला खरंच कळत नाहीये असं ती म्हणायला लागते. आणि त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, कळत नाही म्हणजे मला तुमचंच वागणं कळत नाहीये की तुम्ही आता नक्की काय बोलताय. यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, अहो तुम्ही कसं सिद्ध कराल की तेच तेच आता सगळे. यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ एक डायरी मेंटेन करतात, मधुभाऊ एक डायरी मेंटेन करतात आणि त्या डायरीमध्ये विलासने दिलेले सगळे हे लिहून ठेवतात. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच दामिनी, पण मला हे सांगा, पण या माणसानी या माणसानी कॅश काढलेली तीच आहे हे कसं सिद्ध होईल? अर्जुन म्हणतो, झालंय, मी ऑलरेडी आता इकडे सगळे घेतलेलं आहे, ऑलरेडी घेतलेत पुरावे बँकेकडून, बँकेकडून सगळं घेण्यात आलेलं आहे आणि तो बँकेकडून घेतलेले पुरावे की या या नंबरचे सिरियल नंबरची कॅश काढण्यात आलेली आहे आणि ही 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 कॅश आहे आणि त्याचबरोबर मधुभाऊंची डायरी. एक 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 करत प्रत्येक गोष्ट आता इकडे उलगडत चाललेली आहे. मधुभाऊंच्या डायरीमध्ये लिहिलेले नंबर अर्जुन सांगायला लागतो, मधुभाऊंना सवय आहे, किती खर्च झाला किती काय झालं हे सगळं ते आता व्यवस्थितरित्या लिहून ठेवत आलेले आहेत आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये याची नोंद त्यांच्याकडे असते आणि तीच नोंद इथे उपयोगाला पडलेली आहे. आणि त्याचबरोबर मी बँकेमधून या माणसाने काढलेलं या माणसाने काढलेलं सगळं सगळं आता हे समोर आणलेलं आहे असं म्हटल्यावरती मग आता एक एक करत सगळ्याच गोष्टी समोर आल्यावरती मग मात्र आता इकडे सगळे जण गडबडतात. जे काही अर्जुन बोलतोय ते सगळं सत्य असतं आणि अर्जुनच्या या सगळ्या गोष्टींना आता पुढे एक पुढे आणखी पुरावा मिळतो ते म्हणजे आता ती कॅश कॅश झालेली असते. मग आता एक एक करत गोष्टी समोर येतात. गोष्टी समोर आल्यावरती मग मात्र अर्जुन सांगायला लागतो, तन्वीनेच खून केलेला आहे, तन्वीने दोघांना मारण्याचा प्रयत्न केलाय, तन्वीने एकाच वेळेला दोघांना मारले. मग मात्र प्रिया सांगते, नाही नाही नाही, मी खून केलेला नाहीये, मी खून केलेला नाहीये, हे सगळं केलेलं आहे साक्षीने, साक्षीने गोळी झाडली, साक्षीने गोळी झाडली असं ती आरडाओरडा करायला लागते. अर्जुनला तेच हवं असतं. आणि त्यानंतर ती सांगते, त्या रात्री साक्षी आली होती, तिच्या ह्याच्यामध्ये बंदूक होती आणि तिने गोळी झाडलेली आहे, हे सगळं मी कोर्टासमोर सांगते असं म्हणत साक्षी अडकलेली आहे, प्रिया अडकलेली आहे, दोघींचे आता इकडे वाट लागले सुभेदारांच्या समोर सगळं सत्य आलंय आणि साक्षीचा प्रियाचा पर्दाफाश.